नमस्कार.
नमस्कार.
येळकोट येळकोट.
जय मला.
या. अ, नाव सांगा आपलं.
माझं नाव माऊली.
माऊली, पूर्ण नाव?
ज्ञानदेवराव दडस.
दडस का?
हम्म.
बरं बरं. हे का काय आहे?
ते टाकाय बी देवाचं पाणी जातं माय.
पाण्यास अ, पाण्यास टाक आहे का?
हां, पाणी टाका.
या की. साधारणतः किती वर्ष जुनं असेल हे? काय सांगू शकाल याविषयी?
काही नाही बा, किती पिढ्या झाल्या तरी काही सांगू शकत नाही.
नाही ना?
आमचं आज सांगत होतो की बुवा हा टाकाय विहीर आहे.
तुमचं आज सांगायचं.
हां.
बरं बरं. आणि हे पाणी जे आहे हे कधी संपत नाही ना?
हां. नाही संपत.
उन्हाळा, पावसाळा, कुठलं कुठलं दुष्काळ, म्हणजे आता मध्यंतरी समजा दुष्काळ होता
उन्हाळा पावसाळा कितला कुठला महिना असं पाणी संपत नाही. नाही नाही, पाणी होतच शेतात.
ह्या तलावात, म्हणजे एवढा मोठा दुष्काळ, बहात्तर दुष्काळ झाला, आणखी मध्ये दुष्काळ झाला, पण पाणी म्हणजे एवढी महत्व आहे की ह्याचं पाणी केवढाही मोठा दुष्काळ पडला तरी पाणी याचं कधी आटत नाही.
हो हो, पाणी आटलंच नाही यातलं. हां, कमी येत नाही.
ही सतोबाचीच कृपा मानायची.
कृपा, हो, देवाची कृपा.
देवाची कृपा असल्याशिवाय असं होत नाही, आहे का ना?
देवाला पाणी जातं ना आंघोळीला हे.
हे पाणी जातं का?
आंघोळीला, हां.
बरं बरं. कारण हे भाग जास्त तसा दुष्काळ आहे ना.
दुष्काळी मान खटाव दुष्काळी झाला हो.
हां, म्हणजे पाणी तशी एवढी सोय नाही आपल्याला इकडं, त्याच्यामुळं अं, त्या जुन्या काळात सुद्धा अशी सोय झालेली आहे.
हां, सीझन बाय सीझन असं आहे ते. सोय झालेली आहे पूर्वी.
चला, आणि वर असं मंदिर आहे का?
हां, सतोशे देवाचं मंदिर आहे वर.
बर.
वर पाचशे ते सहाशे पायऱ्या वर आहेत.
पाचशे ते सहाशे पायऱ्या वर आहेत का?
हम्म, वर चढून आहे.
हे दिसतंय हे सतोबाचंच मंदिर आहे.
मंदिर आहे सतोबा.
बरं बरं. मग सगळं द- धनगर समाजाचं आराध्य दैवत का?
हा, धनगर समाज आराध्य दैवत आहे.
होय. महाराष्ट्रातनं माणसं, महाराष्ट्र, कर्नाटक
कर्नाटक, विजापूर तिथून लांबून लोक येतात.
लांबून लोक आणि ज्यांना अनुभव येतात लोकांना चांगले.
हा, अनुभव तर अनुभव आल्याशिवाय येतोय का लोक?
हां, अनुभव आल्याशिवाय माणूस येत नाही.
असं आहे.
बरोबर बरोबर. आणि जर समजा आता हे ते यायचं म्हणलं नवीन माणसाला तर अं, मार्ग कुठला?
बर. मार्ग दहिवडी, फलटण, शिंगणापूर, आंधळी म मलवडी मार्गे.
दहिवडी मार्गे आलं तर आंधळी मार्गे यायचं का? आंधळी मग फलटण मोगराळे,
इकडून आलं तर फलटण मोगाळे. हम्म, तिकडून आलं तर शिंगणापूर.
पांगरी पांगरी
पांगरी मार्ग, पांगरी मार्गे येऊ शकता.
खाली बिरोबा मंदिर एक आहे ना.
शिंगणापूर मार्गे आले ना, बिजवडी पांगरी त्या मार्गे येऊ शकतात.
हां
दहिवडी मार्गे जर आले माणसं तर पांगरी, इकडून मलवडी साईड,
बर. हां,
मलवडी.
मग
फलटण साईडनं आले तर मोगराळी साईड.
म्हणजे अं, महाराष्ट्रातनं कर्नाटकातनं माणसं येते तिथं आणि अं, आपल्या श्रद्धेनं दर्शन घेतात.
हां, घेते.
नाव काय आपलं साहेब?
भीमराव अक्कोबा दडस.
दडस का? गाव इथलंच का?
गाव आमचं पांगरी. आता आमच्याकडं आता देव आला ना आमच्याकडं पुजारी.
पांगरे गाव. पुजारी आहे तुम्ही? बरं बरं. आणि म्हणजे दरवर्षी देवास पुजारी होतात का? कसं असते पुजाऱ्यांचं?
म्हणजे कसं असतं, हां, पुजाऱ्यांचं दरवर्षी तसं नसतं. दरवर्षी म्हणजे ज्याचा बोडका मोठा असेल, जसं पा जसं बोडका मोठा असेल तर तशी भावकी मोठी असेल तर तसं पाणी कमी होतं.
हं. हं. बर
मग आपला आमचा बोडका मोठा असेल तर आम्हाला दोन दिवस पाणी येतं.
बर.
काय काही जणांना चार दिवस येतं, कोणाला पंधरा दिवस येतं.
आता तुम्ही नित्यपूजा का- काय काय करता, म्हणजे आपलं अभिषेक हे करता आपलं तुमच्या?
आमच्या ह्यानं आपलं आता आमच्याकडे पाणी आलं तर आता संध्याकाळची वात लावायची, सकाळनं पूजा बिजा करायची, मग दिवसभर आपली सेवा करायची.
हं. हां, बर. हं.
परत दुसरा त्यांचा माणूस येतो, म्हणजे दुसरं पाणी घालणार येणार येणार ते त्यांची ती सेवा करते.
म्हणजे भाविक भक्तांचे कौल हे लावता का तुम्ही?
हो, लावतो.
समजा काय प्रश्न असतील, अडीअडचणी असतील, शंका, हां,
त्यांची ती त्यांचं काय असेल ते मांडते ते. आपलं काम आहे आपण करणे, त्यांचं बोलायचं त्यांनी काम करणे,
ते करणे आपलं काय देव दिलं प- प्रसाद देव ते त्यांचं.
देव देईल ते त्यांचं. आपण तर आपण देत नाही, ते देवाचे देवाचं असतं.
नाही नाही, हे सगळं देवा. बरं बरं. म्हणजे तुम्ही सांगाल की देवस्थान ज्यांनी अजून बघितलं नाही किंवा धनगर समाज सोडून इतर समाजाला काय सांगाल तुम्ही, देवस्थान बघा असं?
धनगर समाज इतर इतर समाजाला सुद्धी लय भारी वाटते का तर लय येते
समाज. हम्म, म्हणजे केवळ फक्त धनगर समाजाचं देवस्थान असं नसून सगळ्या लोकांनी, हां हां, म्हणजे सगळ्या लोकांनी हे देव,
नसून समध्यांचा आहे हे असं मी तर म्हणत आहे. धनगर समाजामुस्त धनगराचा देव असं मग मीच म्हणू शकत नाही.
हां, म्हणजे सर्व लोकांनी महादेव शंकर भगवान सगळ्यांचेच आहेत.
सर समध्या अवतार मस्ता ही तिकडला आहे.
हो, शंकर भगवान सगळ्या असल्यामुळे असं आवाहन करण्यात येत आहे की सर्व समाजातील लोकांनी या या ठिकाणी. दादा, काय पाण्याच टाकाय काय? होय, कायम पाणी असते?
हो बघा.
पाणी म्हणलो कायम असते.
हो.
आणि किती खोल आहे? हं? किती खोल आहे?
हे काय?
होय, बर बर, चालतं.